आपल्या या आश्रमविषयी आणि देशी बीज बँकेविषयी आम्हाला थोडीशी माहिती सांगाल का?
नक्कीच. जय गुरुदेवजी. आपण आलेला आहात श्री संत सद्गुरू जगदीश मुनी बाग आश्रम, वासुंबे, तालुका तासगाव, जिल्हा सांगली. ही एक अनोखी देशी बीज बँक आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही, कारण फक्त देशी पालेभाज्यांवरतीच काम करणारी ही आपली देशी बीज बँक आहे. ज्या वेळेला आम्ही तीन वर्षापूर्वी सुरुवात केली या देशी बीज बँकेची, त्यावेळेला आमच्याकडे देशी वाणापैकी तीस ते पस्तीस वाणच फक्त भाजीपाल्यांचे आमच्याकडे होते. परंतु या तीन वर्षाच्या अथक प्रयत्नातनं आश्रमाच्या सर्व सदस्य आणि इतर लोकांच्या सहकार्यानं या ठिकाणी आम्ही जतन करू शकलो ते म्हणजे दोनशेपेक्षा जास्त भाजीपाल्यांचे बियाणे. म्हणजे तुम्ही म्हणाल की आज मी खाल्लेली पहिली भाजी दोनशे दिवसांनीच डायरेक्ट शेवटची भाजी खायची, इतक्या सुंदररित्याने काम करत आहेत या देशी बीज बँकेमध्ये.